नमस्कार, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे ही अश्विनी. आज आपण एक सोपा पदार्थ बघायचा आहे, तो म्हणजे रावण पिठलं. टेस्टी टेस्टी रावण पिठलं, अतिशय टेस्टी पिठलं होतं. एकदा तरी तुम्ही घरी करून पहा. आपल्या घरात जर का भाजी नसेल, भाजी संपलेली असेल आपण आणलेली, किंवा भाजी खाऊन जर का कंटाळा आला असेल तर हे पिठलं अवश्य करून पहा. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे हे बघूया. 1 वाटी बेसन लागणार आहे. तुमच्या घरातली कुठलीही वाटी घेऊ शकता, पण शक्यतो लहान वाटी घ्या, कारण हे पिठलं तिखट असतं, त्यामुळे ते आपल्याला जास्ती खाता येत नाही. खोबरं घेतलं आहे, ओलं खोबरं घेतलं आहे, हे पाववाटी घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे, हे 2 वाट्या इथे पाणी घेतलं आहे. या पाण्यामध्ये ते बेसन कालवायचं आहे. कढीपत्ता घेतला आहे, हे तेल घेतलं आहे, हे पाऊण वाटी घेतलं आहे. हे तेलही आपण वाटी भरून घ्यायचं आहे, पण मी ते कमी घेतलं आहे. ही छोटी वाटी घेतली आहे तिखटाने भरून, मीठ अंदाजाने घेतलं आहे, आमसूल घेतले आहे. चला तर मग आता या 2 वाटी पाणी जे घेतलेलं आहे त्या पाण्यामध्ये आपण बेसन कालवूया, फोडणी तयार करूया आणि करूया रावण पिठलं. हे पहा, आपण 2 वाट्या पाणी घेतलं आहे. हे बेसन आपण ह्याच्यात घालून घेऊया आणि हे आपण छान छान कालवून घेऊया. हे पहा, आपण पाऊण वाटी तेल कढईमध्ये घालून घेतलं आहे. आता आपण फोडणी बनवायची आहे. फोडणीसारखीच फोडणी करायची आहे. आपण आता फोडणी करायची आहे. मोहरी घालून घेतली आहे. मोहरी तडतडली की आपण जिरं घालायचं आहे. आता आपण जिरं घालून घेत आहोत. आपण ह्याला फोडणीसारखीच फोडणी करायची आहे. तेल फक्त जास्ती घ्यायचं आहे आणि तिखटाचं प्रमाण थोडं जास्ती आहे. मीठ आपल्या अंदाजाने घालायचं आहे. याला फक्त वाटी वाटी प्रमाण असतं तेल आणि तिखटाचं, पण तिखट कमी केलं आहे, तेल पण पाऊण वाटी केलं आहे, तेलही कमी केलं आहे. हिंग घालून घेऊया. हिंग थोडासा जास्ती घालायचा आहे. हळद घालून घेऊया. आता आपण याच्यात कढीपत्ता घालायचा आहे. आता आपण कालवलेलं बेसन यामध्ये सोडून द्यायचं आहे.
आणि लगेच उलटण्याने हे ढवळून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ आणि तिखट घालून घेऊया. मीठ अंदाजाने घालायचं आहे तुमचा. तिखट मी सर्व घालत आहे, सर्वच घातलेलं आहे कारण वाटी लहान आहे आणि ते तिखट नाही आहे. आता ही आमसूल घालून घेऊया आणि हे छान ढवळायचं आहे. स्टीलची कढई आहे, पिठलं खालती लागू शकतं, तेव्हा इथेच उभं राहायचं आणि हे पिठलं ढवळायचं. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं नाही आहे, हे असंच ढवळत पिठलं शिजवायचं आहे. याच्यावर आपण अजून थोडंसं पाणी घालून घेऊया कारण हे आता आपल्याला घट्ट वाटतंय, थोडंसं आपल्याला पातळ हवं आहे पिठलं. कलर एकदम लाल येतो याला, कारण हे तिखट जे रंगाचं आहे आणि तिखटाला कमी आहे. तुम्ही जर का तिखट तिखट घातलं म्हणजे नुसती मिरची पावडर याला लागते, ह्याला गरम मसाल्याचं तिखट नको आहे, तेव्हा मिरची पावडर नुसती जर का तुमची खूप तिखट असेल तर मात्र ह्याला कमी करा प्रमाण तिखटाचं, कारण हे जे पिठलं आहे ते आपल्याला खावलं गेलं पाहिजे. रावण पिठलं याचा अर्थच वाटी वाटी प्रमाण असतं, म्हणून ह्याला तेल जास्ती असतं. आपण तिखट घालतो त्यामुळे तिखट लागू नये म्हणून तेल जास्ती असतं. तेलाचं प्रमाण वाढवलं की आपल्याला तिखट लागत नाही ते. तर हे असं ढवळूनच आपण शिजवून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं आहे ते घालून घेऊया. अजून मी ह्याच्यात पाणी घातलेलंच नाही आहे. हे पहा, आपलं पिठलं आता तयार झालं आहे. तरी अजून 2 मिनटं ह्याला आपण गॅसवर ठेवायचं आहे. आता ह्याच्यात ओला नारळ आणि कोथिंबीर घालायची आहे. आता हे पाणी 2 वाट्या घातल्यावर जर का तुम्हाला घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी घालायचं आहे. आता मी ह्याच्यात एक पाववाटी पाणी अजून घातलं आहे, म्हणजे 2.25 वाट्या पाणी झालं. आता ह्याच्यात आपण खोबरं घालून घेऊया. खोबरं पाववाटीच घेतलं आहे. खरं खोबरंही 1 वाटी घ्यायचं असतं. 1 वाटी खोबरं का घ्यायचं असतं, कारण आपण तिखट 1 वाटी घालतो, त्यामुळे हे सर्व प्रमाण 1 वाटीचं आहे. कोथिंबीर घालून घेतली आहे. आता खोबऱ्यामुळे आणि तेलामुळे हे पिठलं तिखट लागणार नाही, कारण जे तिखट घातलं आहे ते कलरला आहे पण थोडं तरी तिखट आहेच.
तुम्हाला जर एवढं तिखट नको असेल तर तेल आणि बेसन ह्याचं प्रमाण एक ठेवा आणि बाकी सर्व तुमच्या अंदाजाने घ्या, कमी घ्या प्रमाण आणि असं पिठलं बनवून बघा. हे बघा, पिठल्याला तेल वरून सुटायला लागतं कारण आपलं तेल ह्याच्यात जास्ती आहे. आणि स्टीलची कढई घ्याल तर ते अवश्य ढवळायचं लक्षात ठेवा आणि न झाकण ठेवता हे शिजवायचं आहे. याला आपण पिठल्याला आपण कधीच झाकण ठेवत नाही, पण या पिठल्यालाही झाकण ठेवायचं नाही आहे. काही जण झाकण ठेवूनही पिठलं शिजवतात, पण याला झाकण ठेवू नका. मग ह्याची चव बघा किती सुंदर लागते. अशा रीतीने अजून 1-2 मिनिट आपण ठेवूया गॅसवर. मग आपलं पिठलं तयार झालेलं आहे. या पद्धतीने बनलं आहे आपलं रावण पिठलं. हे जर का तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. हे माझे व्हिडिओ तुम्ही मित्रमैत्रिणींच्या सोबत नक्की शेअर करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.